प्ले.
हे बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी अतिशय ट्रॅफिक आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला फर्स्ट गिअर टाकायचा आहे. फर्स्ट गिअर टाकूनच मग तुम्हाला गाडी काढायची. आणि ट्रॅफिकचा पहिला रूल आहे, तुम्हाला डिस्टन्स मेंटेन करायचे या समोरच्या गाडीमध्ये ना आपलं हळूहळू काढायचे आहे. अशा ठिकाणी घाबरायचं नाही. चालू द्या हळूहळू गाडी. हा क्लच सोडा, स्टेरिंग स्टेबल ठेवायचे, जसं जेवढी गरज आहे तेवढंच. तर बघा, ट्रॅफिकमध्ये घाबरायचं नाही आणि पहिला गिअर कन्फर्म पाहिजे आणि क्लच ब्रेक दाबून गाडी थांबवायची आहे आणि परत पुढे न्यायची आहे. घाबरले म्हणजे तुम्ही गाडी ठोकून देशाल, त्याच्यामुळे तुम्हाला घाबरायचं नाही. हळूहळू फर्स्ट गिअरमध्ये तुम्हाला गाडी काढायची. तर अशा ट्रॅफिकमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी गाडी शिकायला मिळते उज्ज्वल मोटार ड्रायव्हिंग स्कूलवर. तर जाऊ द्या आता हळूहळू गाडी. हे बघा, हळूहळू जाऊ द्या गाडी. आता ह्या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा आलेलं आहे ट्रॅफिक कमी करण्यासाठी. तर पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करायला पाहिजे आपण. सेकंड गिअर नका टाका, फर्स्टवर सेकंड गिअर टाकणार, सेकंडसाठी स्पीड मॅच होणार नाही. तर या अशा ठिकाणी आपल्याला हळूहळू गाडी काढायची. हे बघा, पोलीस प्रशासनाचे दोन जवान आलेले आहेत आणि ट्रॅफिक मोकळी करत आहेत ते. आणि हळूहळू गाडी काढायची आहे, काही घाबरायचे नाही त्यांना, ते आपल्या सुरक्षेसाठी आहेत. ते ट्रॅफिक मोकळी करत आहेत आणि आता ट्रॅफिक कमी होत जाते, तर हळूहळू चालवायची इथं गाडी. चालू द्या आता. म्हणजे तुम्हाला ट्रॅफिकमध्ये नेहमी गाडी फर्स्ट गिअरवर टाकायची. सेकंड गिअर टाकला, गाडी स्पीड पकडील आणि हे समोरच्या गाडीतलं आणि तुमच्यातलं अंतर कमी होणार आणि तुम्ही गाडी ठोकून देणार. त्याच्यामुळे डिस्टन्स मेंटेन करा पहिली गोष्ट म्हणजे. बरोबर, परत इथं डिस्टन्सवर गाडी चालवा. हां बरोबर. आता परत ती पुढची गाडी गेली का परत हळूहळू गाडी न्यायची. म्हणजे इथं तुम्हाला क्लच आणि ब्रेकचा वापर जास्त करायचा आहे. हे बघा कसे गर्जा करताय लोक. तर अशा वेळेस सुद्धा तुम्हाला घाबरायचे नाही, फक्त क्लच ब्रेक वर गाडी कव्हर करायची आहे.
अण्णा आलेत वाटते.